नमस्कार, अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मी. तर मित्रांनो, येत्या काही दिवसात महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी भागात आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. तर ऑक्टोबर महिन्यात होणारा मुसळधार पाऊस महाराष्ट्रामध्ये. तर साधारणपणे महाराष्ट्रामध्ये आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे? तर साधारणपणे बंगालच्या उपसागरात या ठिकाणी आपल्याला तीव्र कमी दाब क्षेत्र दिसत आहे आणि अरबी समुद्रात या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता आणि ढग दाटलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा एक कमी दाब क्षेत्र आहे आणि या बंगालच्या उपसागरात पुढं चालून हे चक्रीवादळ बनण्याची दाट शक्यता आहे. त्याच्या साधारणपणे ट्रॅक असू शकतो आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या मराठवाड्यातून हे जाण्याची दाट शक्यता आहे. तर येणाऱ्या दिवसात महाराष्ट्राचे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाच्या काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे. तर येणाऱ्या दिवसात आपल्याला सर्वाधिक पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्याबाईनगर, पुण्याचे काही भाग, सोलापूरचे राहिलेले भाग या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो वादळी वाऱ्यासह. तर याच काळामध्ये कोकण किनारपट्टीला सुद्धा आपल्याला चांगला असं पाऊस दिसत आहे आणि राहिलेले भाग पुणे, नाशिक या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्या हलक्या मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. तर या काळामध्ये विदर्भ आणि पूर्व विदर्भात आपल्याला पावसाची फार कमी शक्यता आहे. गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावतीचे राहिलेले भाग या ठिकाणी क्वचित हलकासा पाऊस होऊ शकतो, अन्यथा जास्त काही पाऊस दिसत नाही आपल्याला. मात्र पण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात येणाऱ्या दिवसात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. हा मित्रांनो, शेतीचे काम तुमचे करून घ्या.